मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपल्यावरती ताण येतो, आपल्याला खूप थकल्यासारखं वाटतं, खूप आपल्याला चिंता वाटते, खूप तणाव आपल्या शरीरावरती असल्यासारखा आपल्याला वाटतो. आपला मेंदू हा थकलेला आहे असं सुद्धा आपल्याला वाटत असतं. पण बरेचदा लक्षात येत नाही की कशावरून आपण ओळखायचं की आपल्यावरती ताण आलेला आहे, तणाव आलेला आहे, स्ट्रेस आलेला आहे. तर हे कशावरून जाणायचं? तर मित्रांनो, काही शरीरामधले असे घटक आहे की ज्या घटकावरून आपण लक्षात घेऊ शकतो की आपल्यावरती ताण आलेला आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आपण नीटपणे खुर्चीवर बसा आणि बसल्यानंतर लक्षात घ्या, काम करता करता किंवा जेव्हाही आपण ऑफिसचे कार्यालयाचे काम करत असतो तेव्हाही आपण खुर्चीवर बसलेले असाल आणि आपल्याला ताण जाणवत असेल आणि आता लक्षात घ्यायचं आहे की ताण कुठल्या शरीराच्या भागावरती आलेला आहे, तर थोडा वेळ स्तब्ध राहा. आता आपलं जे मन आहे त्या मनाने जाणा की आपले जे डोळे आहे तर ते कसे आहेत, संकुचित अवस्थेत आहे की या डोळ्यांमध्ये आकुंचन हे झालेलं आहे. आपल्याला लक्षात येईल की या पापण्यांमध्ये ताठरता आलेली आहे, शिथिलता राहिलेली नाही. आपली गालावरची जी स्किन आहे तर ती सुद्धा अशी ताठर झालेली आहे. मान जी आहे ती सुद्धा ताठर झालेली आहे. कपाळ यामधील त्वचा सुद्धा अशी ताठर झालेली आहे, त्याच्यामध्ये सुद्धा शिथिलता राहिली नाही. भोवळ्यांमध्ये सुद्धा त्वचा जर आपण लक्षात घेतली तर त्या ठिकाणची सुद्धा त्वचा ही ताठर झालेली आहे. मित्रांनो, या सर्व त्वचीय भागामध्ये डोळे, मान, गाल, कपाळ यावरील त्वचा ही जर आपल्याला ताठ दिसत असेल, त्याच्यामध्ये शिथिलता नसेल तर नक्कीच तणावाची, ताणाची ही स्थिती आहे. या सर्व भागावरील त्वचेवरून आपल्यावर ताण आहे किंवा नाही हे आपल्याला लक्षात येतं आणि इथूनच आपल्याला उपायसुद्धा त्यावरती करता येतो.
मित्रांनो, अशाच पद्धतीने आपण जाणू शकतो की आपल्यावरती ताण आलेला आहे किंवा नाही. आणि हेच महत्त्वाचं केंद्रस्थान आहे, म्हणजे आपल्या चेहऱ्याचा भाग, यावरील त्वचा ही कशी आहे यावरूनच आपल्याला आपला ताण हा लक्षात घेता येतो. मित्रांनो, नक्कीच लक्षात आलं असेल. मित्रांनो, ही माहिती आपण ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.